Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार.
नमस्ते.
आत्ता आपण धाप चित्रपट पाहिला, तुम्हाला आवडला का?
हो, अतिशय चांगल्या पद्धतीनं हा एक छोटासा प्रयत्न योगेश भाऊंच्या माध्यमातून या ठिकाणी झाला. या ठिकाणी योगेश भाऊबद्दल सांगायचं झालं तर आमच्या पिंपळगावमध्ये हे जे तरुण आहेत यांच्याबरोबर एका बेंचवरती ती बसणारे सर्व मंडळी आणि एकाच बेंचवरच्या बसून आज एक त्यांनी आमच्या खांडगे तरुणांनी सांगितलं की त्यांचं ध्येय खूप मोठं होतं की मला काहीतरी वेगळं करायचं आहे, मला काहीतरी वेगळं करायचं आहे. आणि याच माध्यमातून कोण IT engineer झालं, कोण BScच्या माध्यमातून त्यांनी आपले शिक्षण कंप्लीट केलं, परंतु आपला जो ध्यास होता, आपला जो छंद होता आणि आपलं जे स्वप्न होतं ते स्वप्न पूर्ण करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आता भाऊंच्या माध्यमातून या ठिकाणी योगीराज फिल्मच्या माध्यमातून छोट्या छोट्या फिल्म्स आम्ही नेहमी फेसबुक असेल किंवा यूट्यूब असेल, इंस्टाग्राम असेल याच्यावरती पाहत असतो. परंतु आज एक जुन्नर तालुक्यातील तरुण एक ध्येयवेड्याच्या माध्यमातून एका चित्रपट निर्मितीच्या क्षेत्रामध्ये उतरलेला आहे. असे बरेचसे कमी क्षेत्र आहे, क्षेत्रातली लोकं आहेत की जुन्नर तालुक्यामध्ये, त्यामध्ये जसा आपला एक पहिला टिंग्या पिक्चर बनला आणि त्यानंतर योगेश भाऊंच्या माध्यमातून त्याच जवळच्याच गावामध्ये निमगाव सावा हे गाव आणि त्या गावाच्या माध्यमातून त्यांनी आपलं जुन्नर तालुक्याचं नाव एका वेगळ्या उंचीवरती नेलं. याबद्दल निश्चितपणे आम्हा सर्वांना अभिमान आहे. योगेश भाऊंचं खूप खूप अभिनंदन.
तुम्हाला एखादा धाप चित्रपटातील सीन आवडलेला सांगा.
ज्या वेळेला लहानपणामध्ये योगेश भाऊंनी आम्हाला घेऊन गेले, सुरुवातीचा कार्यकाल जर पाहिला तर त्या ठिकाणी रानावनातून ज्या वेळेला बकरांच्या मागे असेल, मेंढ्यांच्या मागे असेल आणि ते त्यावेळेला आम्हाला पण आठवतं की आम्ही ज्या वेळेला त्या कार्यकाळात होतो तो कार्यकाल त्यांनी आमच्यापुढे जिवंत करण्याचा निश्चितपणे प्रयत्न केलेला आहे. बरेचसे असे सीन आहेत की ते आपल्याला त्या ठिकाणी भावूक करून जातात आणि डोळ्यातून अश्रू आल्याशिवाय राहत नाहीत.
तर तुम्ही पुढे संदेश काय देणार?
मला निश्चितपणे या ठिकाणी संदेश द्यायचा आहे की जुन्नर तालुक्यातील जेवढी लोकं आहेत, आपल्या तालुक्यातील एक नेतृत्व म्हणजे आणि कर्तृत्व म्हटलं तरी काय हरकत नाही, ते एक पुढं जात आहे आणि त्या जाणाऱ्या एका छोट्याशा तरुणाला आपण वेगळ्या उंचीवरती न्यावं अशी मी सर्व जुन्नरवासियांना विनंती करतो. आपण या ठिकाणी यावं आणि आपण तो चित्रपट पहा आणि पाहिल्यानंतर आपल्याला एक वेगळं पण त्या ठिकाणी दिसेल, कारण समाजातील एक दुर्लक्षित व्यक्ती ही जे मुकं आहे आणि ते मुकं व्यक्तिमत्व त्यांनी सजीव करण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि या ठिकाणी सर्व जुन्नरवासियांना मी पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो, आपण या ठिकाणी नारायणगावच्या लक्ष्मी थिएटरमध्ये या, तो चित्रपट पहा आणि आपल्या तरुणाला एक चांगल्या पद्धतीनं उंचीवरती जाण्याची एक संधी द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.